मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांची सर्वात मोठी भरती होऊन सहा महिन्यांचा अवधी होत आलेला आहे. मित्रांनो, या उमेदवारांना मुदतवाढ मिळू शकते. मुदतवाढीच्या संदर्भात शासन निर्णयातील तरतुदी काय आहेत हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजमध्ये मी Dr. Deepak Chandure अधिव्याख्याता आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतच्या शासन निर्णयानुसार शिक्षित उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ व्हावी, तसेच उद्योग व आस्थापना यांना आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात यावे, याकरिता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलात आणली गेली. या योजनेअंतर्गत ज्यांचे वय अठरा ते पस्तीस वर्ष या दरम्यान आहे, ज्यांचे शिक्षण बारावी किंवा बारावीपेक्षा अधिक झालेले आहे, जे महाराष्ट्राचे अधिवासी आहेत, ज्यांचे आधार नोंदणी पूर्ण झाली असून बँक खात्याला आधार संलग्न करण्यात आलेला आहे, अशा हजारो उमेदवारांची संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सहा महिन्यांच्या प्रशिक्षण कालावधीकरिता नियुक्ती करण्यात आली होती. या सहा महिन्यांच्या कालावधीकरिता शासनाने त्यांना विद्यावेतन देऊ केले आहे. तसेच सहा महिन्यानंतर प्रमाणपत्र सुद्धा प्राप्त होणार आहे. या योजनेतील विविध तरतुदी व योजनेचे सविस्तर स्वरूप यापूर्वी आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलेच आहे. तो व्हिडिओ आपण अद्यापपर्यंत पाहिलेला नसल्यास आय बटनला क्लिक करून सविस्तर माहितीकरिता तो व्हिडिओ जरूर पाहावा. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत उमेदवारांची नियुक्ती होऊन आता सहा महिन्यांचा कालावधी पूर्ण होत आहे. या योजनेच्या शासन निर्णयातील मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच मध्ये सांगण्यात आले आहे की योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. अर्थात सहा महिन्यानंतर या प्रशिक्षणार्थ्यांना मुदतवाढ द्यावी का किंवा पुनर्स्थापना करावी का या संदर्भात निर्णय घेण्याची जबाबदारी संबंधित उद्योग किंवा आस्थापनांची राहणार आहे. संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांनी सध्या कार्यरत उमेदवारांना सहा महिन्यानंतर पुनर्नियुक्ती दिल्यास किंवा मुदतवाढ दिल्यास त्यांचे विद्यावेतन शासन देणार नसून संबंधित उद्योग किंवा आस्थापना यांना त्यांच्या वेतनाची स्वतः व्यवस्था करावयाची आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत नियुक्त प्रशिक्षणार्थी उमेदवारांकरिता सहा महिन्यांच्या नंतर मुदतवाढीची अशी तरतूद करण्यात आलेली आहे. शिक्षणाशी संबंधित महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण माहिती घेऊन लवकरच भेटूया शिक्षणाची बाराखडी या यूट्यूब सिरीजच्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.